शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे आहे fruit fly trap. याचा उपयोग काय होतो तर ज्यावेळी आपल्या पिकामध्ये, ज्यामध्ये आपल्याकडे फळं पीक असते, ज्यामध्ये पपई आहे, संत्री आहे, तर याच्यासारखे जे पिकं असतात यामध्ये फळमाशीचा मोठा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जाणवतो आणि त्याला जर कंट्रोल करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं आपल्या देखील शेतामध्ये fruit fly trap लावू शकता. आता ह्याचं काम कसं करतं तर यामध्ये एक लूर असतो ज्यामध्ये मादीचा सुगंध त्याला दिलेला असतो आणि मादीच्या सुगंधामुळे जो नर असतो फ्रूट फ्लायचा तो यामध्ये अट्रॅक्ट होतो आणि अट्रॅक्ट झाल्यानंतर यामध्ये पळून जातो. तर अशा पद्धतीनं जे आहे ते आपण बघू शकतो, अशा पद्धतीनं आहे ते फ्रूट फ्लाय यामध्ये जमा होतात आणि अशा यामध्ये काय होते की आपल्या फवारणीचा खर्च वाचतो, सोबतच आपल्या फळाला ज्यामध्ये आपलं मोठं नुकसान व्हायचं असते, आर्थिक नुकसान जे व्हायचं असते बागेचं, ते देखील यामध्ये होणार नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही देखील फ्रूट फ्लायचा वापर, या ट्रॅपचा वापर आपल्या शेतामध्ये करू शकता. अशा पद्धतीनं जर वापर केला तर नक्कीच आपल्या शेतामध्ये आपल्याला उत्पादन देखील वाढ पाहायला मिळेल. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आम्हाला upaj ॲपवर नक्की फॉलो करा. धन्यवाद.